रामनवमी निमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. हा शुभ उत्सव सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालण्याचा संदेश देतो. निस्वार्थ प्रेम, पराक्रम आणि उदारतेचा आदर्श प्रस्थापित करणाऱ्या श्रीरामांचं संपूर्ण जीवन सर्वांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. प्रत्येकाचं जीवन सन्मानाचं आणि समृद्धीचं असेल, असं राष्ट्र निर्माणाचा संकल्प करूया, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे. प्रभू श्रीरामांचं जीवन हे कर्तव्यनिष्ठा, सचोटी आणि सहिष्णुतेचा चिरंतन दाखला आहे. सदाचाराचा संदेश देणारी त्यांची तत्त्व युगानुयुग प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरलेत, असं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलंय. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांचं जीवन आणि त्यांचे आदर्श विकसित भारताच्या निर्मितीचा आधार बनतील, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केलाय. त्यांचा आशीर्वाद आत्मनिर्भर भारताच्या संकल्पाला नवीन ऊर्जा देईल, असंही ते म्हणाले. अयोध्येत श्रीरामांचं मंदिर बनावं यासाठी पाचशे वर्ष लढा दिला गेला. श्रीरामांचं मंदिर बांधून भारतीयांची मान उंचावणारा आणि जीवनाचं सार्थक करणारा हा क्षण देण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानलेत. भगवान श्रीराम हे पितृवचन, मातृवचन, एकवचनी आणि आदर्श व्यक्तिमत्व होतं. राग, लोभ, मोह, मत्सर, अहंकाराला जीवनातून झटकून देत सद्भावना, स्नेह, त्याग, संयम, कर्तव्यनिष्ठा, आत्मीयता अंगीकारण्याची शिकवण त्यांनी समस्त मानवजातीला दिली, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे.